हाय, चालू गाडी का रे?
गाय गाय करा बाबू. हा पिडवा पिडवा.
इकडे बघ की.
बाबा
बास कर मग, जाऊ दे.
आलोय पोरांना घेऊन फिरायला बाहेर. पावसाचं खूप वातावरण आहे, म्हणलं लवकर जाऊन यावं. संध्याकाळी काय होत नाही बाहेर यायचं पावसामुळे. हो का, खूप काय आहे इथं बघण्यासारखं. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. सेल लागलेला आहे बरं का. इथं पण आहे. सार्थकला गाडी घ्यायची, शौर्याला गाडी घ्यायची, नुसतं गाडी गाडी करायला. घरात गाड्या आहेत ढीगभर, पण पोरांना अजून गाड्या लागतातच.
कुठं आहे रेल्वे? नाही की.
काय बघा चेक, त्याला रेल्वे घ्यायची आहे. पप्पाला सांगायला रेल्वे घ्या म्हणून, म्हणलं घ्यावं त्याला गाडी. किती छान छान आहेत बघा.
हो, इकडे बी आहे की अजून, इकडे बी आहे, या.
रेल्वे पाहिजे म्हणून रडायला लागलाय. त्याला ती तसली रेल्वे पाहिजे, पण इथं नाही भेटत आहे. बघू आता भेटते का, शोधते. रडायला लागलाय सार्थक. पुढं नाही हो,
नाही वाटतं उघडं.
नाही नाही, 20 रुपयाला काय पण घ्या. हो किती सुंदर आहे. मोदक वगैरे बनवायचं खूप सारं आहे इथं. म्हणून पावसा पाणीचं नाही बाहेर येणं होत पोरांमुळं. मला आता वेळ आहे तर येऊन यावं म्हणलं. हो का, इथं डॉल वगैरे किती सुंदर आहेत.
आपल्या गाडीच्या इकडं
हे चाकू आहे का ह्याच्यामध्ये?
हा, चल ये.
कितीला आहे?
ये इकडे बघ, तुला दाखवतो.
हो का, इथं गोड वगैरे आहेत. हो का, इथं मंगळसूत्र वगैरे खूप सारा, कानातलं गळ्यातलं सगळं काय आहे. बांगडी बांगडी वगैरे सगळं आहे. हो पिलूला घ्यायचं खेळणा. चला इथून.
इथं बघ, ये.
हो का, गर्दी लय आहे इथं. इथं कानातलं वगैरे.
अजून पुढं आहे अजून, ये.
चला चला पुढं बघू चला.
ये चल. हाय हाय हाय. ही घ्यायची रिक्षा.
त्याला तसली रेल्वे भेट नाही.
दोन.
सार्थकला ही गाडी घ्यायची म्हणते, रिक्षा घ्यायचं म्हणते. पप्पा आता कोण खुश झाल्यात. हो का, कानातलं वगैरे खूप सुंदर सुंदर आहे.
दोन गाडी घेतली पिल्लूच्या पप्पानी पिल्लूला. हो का रिक्षा गाडी ST वाटतं, ST आहे ना हे, ST महामंडळाची ST घेतली पप्पानी पिल्लूच्या.
हा थांब की जाऊ.
हो का पप्पाचा हात धरलाय. कानातलं वगैरे खूप छान छान आहे तिथं.
थांब इथं थांब, गाड्या येतात ते.
घेतलं बघा त्याला महामंडळाची ST घेतली, परत रिक्षा घेतलं, सगळं घेतलं. मग इथं आहे का ती तसली रेल्वे? रेल्वे आहे का दादा? रेल्वे दाखव. सार्थकला रेल्वे पाहिजे, इथं रेल्वे भेट नाही. कितीला आहे? काढ बरं. तसली आहे का? असल्यामध्ये नसते का रेल्वे? नाही, वेगळी आहे ती रेल्वे, वेगळी आहे. सार्थकला तसली नाही लागत. नाही नको. आहे 100-100 रुपयाला सेल आहेत बरं का, खूप छान आहे. असंच वस्तू जत्रेतच घ्यायला छान वाटतात, नाहीतर काय फळं वगैरे पण आहे तिथं. परत पाऊस वगैरे पडायला लागला की मग परत जमत नाही बरं का. मला रांगोळीचं एक हे घ्यायचं का, मला रांगोळी काढायला येत नाही. इथं आहेत पिलूचे पप्पा आणि आम्ही तिकडं शोधायला लागलोय कारभाऱ्यांना. ओ ताई रेल्वे आहे का? नाही तर आमच्या सार्थकला तेच लागतंय रेल्वे. इथं भेटे ना बाळा, किती क्यूट आहे. पर्स वगैरे किती छोटे छोटे खूप छान क्यूट पर्स वगैरे आहे. ओके, इथं कानातलं बिनातलं वगैरे नाही का असं घेण्यासारखं आहे इथं. हो का, किती मस्त मस्त आहे, खायचं वगैरे आहे. चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक कमेंट करायला विसरू नका. इथं इथं छोटे छोटे गाड्या आहेत. रेल्वे आहे का हो? रेल्वे तर त्याला रेल्वे भेट नाही सार्थकला, ते रडायला लागले रेल्वेसाठी. कपडे मला असलं घ्यायचं होतं.
या या
हो कितीला आहे?
रुपयाला बेसन घ्या 20 रुपयाला, जाळी बुट्टी घ्या 20 रुपयाला, चमचा पट्टी घ्या 20 रुपयाला.
हो का, इथं सेल वगैरे लागलेले आहेत भांडीचं वगैरे.
या या सेलकडे या. रोटी प्लेट घ्या 20 रुपयाला, पावभाजी प्लेट घ्या 20 रुपयाला, पुरी भाजी प्लेट घ्या 20 रुपये, जाळी
चला
रुसलं का ते मला गेम आणायला चार.
बुट्टी घ्या 20 रुपयाला, लसूण बुट्टी घ्या 20 रुपयाला, फुलपात्री घ्या 20 रुपयाला, स्टील डबा घ्या 20 रुपयाला. या दुकानामधली कोणती पण एक वस्तू घ्या फक्त 20 रुपयाला.
इथं बघते विचारून.
या.
ओ दादा रेल्वे आहे का तुमच्याकडं? रेल्वे चल रे.
चल रे चारू.
कपाचं स्टँड आहे का? कप बशाचं कितीला आहे?
हे 250ला आहे, हे बारकी 200ला आहे.
बशी कप लावायची, बशी लावायची, अशी कप लावायचे, अडकवायचे स्टँड ते नाही येत का? काय पण घ्या 20 रुपयाला इथं, काय पण घ्या 20 रुपयाला.
खरेदी करा 20 रुपयामध्ये. चला फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
पुढं बघू. आमची गाडी आम्हाला वाटतं इथंच आहे कुठं तर.
लाठे सेले, लाठे सेले, चला लाठे सेले तर्फे सेल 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 20 रुपयामध्ये, 20 रुपयामध्ये फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
पप्पा कुठं गेले? तिकडं पुढे चल.
या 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 या.
कारभारी पुढे गेलेत, आम्ही इथं शोधायला लागले त्यांना. गर्दीमध्ये काही सुचत नाही, तरी पण आता काही गर्दी नाही. संध्याकाळी फार म्हणजे खूपच गर्दी होऊन जाते. हा घेतलंय हो, काय पुढं चाललंय, घेऊ घेऊ चल. हो किती छान छान आहेत. सर्वांनी लाईक कमेंट करायला विसरू नका दादा ताईंनो. खूप कष्टाने आणि मेहनतीने मी व्हिडिओ वगैरे बनवत असते, सर्वांनी सपोर्ट करा. नवीन आहे चॅनल.
ती घ्यायची का बारकी का नको?
काय हो का घ्यायला लागले पिलूला रेल्वे. तसली नाही होती रेल्वे, वेगळी आहे कारभारी.
नाही राहू दे. वेगळी आहे.
गाडी कुठे आहे आपली?
तिथं तसलं नाही वाटतं रे, ऑनलाईनच बघावं मग.
बघू बघू आता एवढंच दुकान बघणार आहे, जाणार आहे. नाहीच काय भेटते गाडी ते बाहेरून बघावं. चल नाही चल चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
झालंय चल. आणते का इथं गाडी आण, आणते का गाडी आण
हा बघू अजून पुढं काय आहे का, कप वगैरे आहेत, विचारते कितीला आहे कितीला नाही.
पुढं.
कप आहे, लेकरांचे कपडे वगैरे आहेत. कपाचं स्टँड किती आहे का?
स्टँड नाही आहे.
हा हे कितीला?
हे 250 रुपयाचे आहेत, हे 350 रुपयाचे आहेत, हे 250चे आहे.
हा का,
स्टँड नाही भेटत, ते स्टँड आहे ना वर अडकवायचे, खाली ठेवलं ना एक कप काढला तर 5 कप फुटतील तुम्ही.
हा का, हो का, कप पण किती छान आहेत.
ते म्हणून आम्ही देत नाही कोणाला. ते डिस्प्लेसाठी आहे.
हे मोठे कप कितीला आहेत?
100चे 3, 100चे 2.
100चे 3.
हा.
चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. मी हे कप घेते बरं का. ते सार्थक हात नको लावू, फुटल उगाचच.
हे पिल्लू पिल्लू नको रे, पिल्लू नको रे राजा.